तर नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो रोशन भाऊच्या बड्डेला. तर आपण आता आलो आहे रोशन भाऊच्या घरी इथं. तर आपले दिनेश भाऊ, विनोद भाऊ, सगळ्यांची तयारी चालू आहे अजून. आपले हे बड्डे बॉय रोशन भाऊ, त्यांना आपण शुभेच्छा देऊया. तर हॅपी बर्थडे.
धन्यवाद भावा.
Thank you. आणि आपले सोबत इथं जीवन ते पण आपल्यासोबत येऊ राहिले. आता आम्ही पार्टीला जाऊ राहिलो आहे. तर चला मित्रांनो, सगळी तयारी झालेली आहे, सगळे आपले मित्रमंडळी आलेली आहे. तर आता जायचं आहे, पण कुठं जायचं अजून काय फिक्स प्लॅनिंग नाही केलेला. अजून रस्त्यामध्ये गेल्यानंतर मग आपण प्लॅन करूया कुठं जायचं आहे, कुठं काय ते. अजून आपले बड्डे बॉय गाडी चालू केली बड्डे बॉयने.
पण नाही का त्या एडिट करता.
हे बघा, पार्टीचं पूर्ण साहित्य घेतलंय आपण सध्या. तर मग आता ठेवूया इथं आणि निघूया. सगळे आपली ही गँग आहे. आपले दिलीप भाऊ आज आपल्यात सामील झालेत. तर चला मित्रांनो, निघूया आता. तर मित्रांनो, आपण घरातून निघालोय, आता रस्त्याला लागलोय, चाललोय पेठकडं. आणि आपले बड्डे बॉय गाडी चालू राहिलेत. बघा, आपले पूर्ण फ्रेंड सर्कल आहे हे बघा. तर बड्डे साठी निघालोय. बाकीचे एक जण नाशिकून येऊन राहिलाय, बाकी 5-6 जण पेठमध्ये थांबलेत इथं.
हॅलो हॅलो,
आणि बाकी विनोद भाईन ते आपले गेलेत बाईक वरती पुढे चाललेत, गाडीत जागा नसल्यामुळं.
कुठं रे, कुठं
तर चला भेटूया पुढं.
फ्री आहेस का नाही?
तर मित्रांनो, आता पेठमध्ये आलोय आपण.
सुंदर शहर.
सुंदर शहर, सुशील शहर आपलं पेठ इथं आलोय. अजून आपल्याला पार्टीचं काही साहित्य घ्यायचं आहे, जसं मसाले वगैरे, तेल, मीठ, मिरची वगैरे सगळं काय घ्यायचं आहे. आता एखाद्या किराणा दुकानावरती थांबूया आपण. तर चला मित्रांनो, आपण रोशन भाऊसाठी केक परचेस करूया. एखादा केक बघूया आता, आईस केक.
नाही, ते समोरून कसं ते पंखांवर ते नाव गेलाय म्हणजे ते डिझाईन आहे तसा मग पाठीमागं ते डिझाईन वर ते नाव फक्त असं नाही का, तुम्हाला नावाखाली जी डिझाईन गेली ती गेली असं.
भाऊ केक काढू राहिलेत. स्ट्रॉबेरी. दुसरा कोणता कोणता आहे फ्लेवर? एक ही आहे
दोन आहे समोर पाहिजे नाव टाकलंय ते डिझाईन वर टाकलं.
स्ट्रॉबेरी. एक कोणता वाला आहे?
तसं मध्ये पाठीमागं ते डिझाईन वर ते नाव तसंच टाक असं, म्हणजे पुसून जर नको.
कोणता घ्यायचा आहे? स्ट्रॉबेरी. तर चला, स्ट्रॉबेरीचा केक परचेस केला आहे आता.
तुझ्या नावाखाली टाकायचं आहे त्याचा असं.
तर मित्रांनो, आता आपण इथं तोंडोळ फाट्यावरती आलोय. तर इथं सगळे पोरं थांबले आहेत, अजून बाकीचे येऊ राहिले, त्यांना धरून थांबेले अजून इथं.
नमस्कार नमस्कार. आपले हे महेश दादा आता आपल्याला भेटलेत, त्यांना पेठमधून घेतलं. परत आपले तुषार भाऊ नाशिकहून आलेत, नयन भाऊ नाशिकहून आलेत, डायरेक्ट सेलिब्रेट करण्यासाठी खास बर्थडेसाठी नाशिकहून आले ते इथं आपले हे. तर आपल्याला तिथं पाण्याची सोय नसल्यामुळं आपण डायरेक्ट पेठवरनं एक जारच भरून घेतलाय. सगळे आपण सगळे तयारीच आहे. आणि तसं आपलं हे पंकज भाऊ सुद्धा तिथं पेठवरून उचललेत, त्यांना पण आणलाय. भवनच्या घाटामध्ये आलोय. तर तुम्ही हिरवळ बघू शकता कशी झाडांची हिरवळ आहे मस्त, आणि घनदाट जंगल, घनदाट जंगल आहे.
दोघं वर बसवा रे.
आणि याच्यात फॉग सुद्धा भरपूर राहतोय. पण आता आपल्याला
काळा हिरवर मी दिखातो.
पण सध्या आता काय आहे, आपली दुपारच्या टायमाला फॉग नाही आहे, नाहीतर सकाळी सकाळी आलं तर भरपूर असा फॉग राहतोय इथं. तर नमस्कार मंडळी, तर आपण आता फायनली पोहोचलो इथं आपल्या लोकेशनवरती. इथं खरपडीच्या नदीवरती आलोय. तर दोन दोन नद्या आहेत, एक इकडनं येते हरसूलकडनं आणि एक इकडनं येते पेठकडनं, ही पेठकडनं येते. तर सगळी पब्लिक आली इथं. हे बघा, अजून एक बाईक यायची बाकी आहे अजून. सगळे पोरं आले ते इथं बघा. तर आपलं ओ सॉरी येईल आहेत आपले विनोद भाऊ ब्लॉकर, ते सुद्धा येईल आहे. मला वाटलं त्यांचंच काय बाकी राहिलंय, पण आलंय ते मग. तर मित्रांनो लोकेशन बघून घ्या, लोकेशन कसं आहे हे बघा. लोकेशन आवडलं तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हे बघा, हे बघा भाऊ डायरेक्ट स्प्राईट ब्रीड घेऊन आलेत, डायरेक्ट केक स्प्राईट सगळंच घेऊन आलेत. तर चला आता पुढे दाखवतोय तुम्हाला मी. हे भाऊ मला वाटलं हे मागे राहिलेत, पण आपल्या आधीच पोचलेत वाटतं. विनोद भाऊ एकदम भाऊ असं म्हणजे जास्त ती बाईकची आदत आहे ना मला, त्याच्यामुळं.
सगळा
चला तर आता
अरे सगळं त्याच्यात आणलंय त्या पातीला का.
नदी बघू शकता कशी वाव राहिली इथं. तर आपण आता इथं नदीवरती आलोय. पोरं कसे एन्जॉय करू राहिले तिथं नदीमध्ये. शाहरुख पोच भाई, शाहरुख पोच भाई. थोडसा माझ्या आवाजाला प्रॉब्लेम आहे आज, सर्दीमुळे थोडासा घस्सा बसला आहे माझा, तर सॉरी समजून घ्या थोडं. तर भाऊ बर्थडे बॉय, बर्थडे बॉय, तर इथं आपण ह्या भाईचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहे इथं. हे बघा, चला हे बा थंडा आणलाय, थंडा बघा, स्प्राईट आणलाय इथं.
अरे भाऊ हे गलास ते.
हे बघा भाऊ सगळ्यात आधी याचा कुठं पण सगळ्यात आधीच राहत आहे.
तर मित्रांनो, लोकेशन बघा कसं एकदम मस्त आहे. भाऊ, ओ भाऊ, ओ, ओ, ओ. भाई, तिकडं तू मुझसे प्यार करती है की नहीं? तू मुझसे प्यार करती है की नहीं?
ये उसी का मेंबर है.
तर चला, आता पुढची प्रोसेस अजून दाखवतोय. तर चला मित्रांनो, तिथं आता म्हणजे अशी उंच दगड नसल्यामुळं थोडंसं मोठ्या दगडीवरती आलोय. आता तिथं केक कापूया थोडा. केक दाखवतोय तुम्हाला मी.
कोणता त्या गाणा कोणता?
Bro, happy birthday. तर मित्रांनो, आता बर्थडे सेलिब्रेट केला जात आहे. तर आपले रोशन भाऊ आता केक कापू राहिलेत. चला बघूया. इथं सगळे पोरं वेटिंग. व्हिडिओ चालू चालू द्या तुमचं, चालू द्या. चला. Happy birthday to you, happy birthday to function, happy birthday to you, to you. चला मित्रांनो, तर आता बर्थडे सेलिब्रेट करून झालाय. तर आता ओ भाई, केक पडला ना भाऊ खाली. चालतोय चालतोय, काय नाही, खाल्लं जाईल तो. आता केक सेलिब्रेट झाला आहे, तर मग आता पार्टीचं नियोजन करूया. चला, बाय. तर मित्रांनो, आता केक कटिंग झालाय. सगळ्या पोरांनी केक वगैरे सगळा खालाय. आपले महेश भाऊ डायरेक्ट ते केकचा खालचा पेपरच घेऊन जाऊ राहिले. भाऊंना पुरला नाही वाटतं. तर चला, आता हे बघा, सगळं आपल्या आता पार्टीचे नियोजन चालू आहे. हे बघा, आपले दिलीप भाऊ वगैरे ते गेलते, त्यांनी लाकडं नव्हते, लाकडं घेऊन आलेत ते. हे सगळं आणलेलं पण लाकडंच नव्हतं. मग इथं मित्र होता, मित्राकडून लाकडं घेऊन आलोय आपण. आता गाडीमध्ये सगळे साहित्य ठेवले. ते आता पोरं चाललेत, चिकन वगैरे आणायला जाऊ राहिले ते पोरं. तर बघा मित्रांनो, इथं आपले महेश भाऊंनी जाळ करून झालाय त्याचा पूर्ण. हे बघा, लाकडं थोडे ओढले असल्यामुळं काही जास्त जाळ नाही होऊ राहिला. आणि तिकडं अजित दादा तिकडं आपले तांदूळ धुऊ राहिलेत. हे बघा, आणि ही बघा, ही नदीची टेक्नॉलॉजी या. हे तांदूळ वगैरे सगळं धुवून झालं इथं. हे बघा.
ए, थांब, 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 थांब. ओय.
जुन्या काळातला का काय टोका लावला?
तर मित्रांनो, इथं आपण खलबत्ता वगैरे काय आणला नाही, त्याच्यामुळे आपल्या दिलीप भाऊची टेक्नॉलॉजी बघा. <clears throat> इथं काय नसला मसाला मसाला कुटण्याची त्याची टेक्नॉलॉजी बघून घ्या. ही बघा, आता सध्या काहीच नाही आहे आपल्याकडं, खलबत्ता वगैरे काहीच नाही आहे इथं, त्याच्यामुळं काही ना काहीतरी जुगाड करावाच लागणार आहे.
नाही रे, ऐकून पडत.
हे बघा, पूर्ण कोथिंबीर, अद्रक वगैरे त्याच्यात ठेचून ठेचून घेतो तो.
चला
तर दिनेश भाऊनी पहिले आपले तेजपत्ता वगैरे टाकलाय
हळद जास्त नाही टाकायचं.
नवाच नाही काय आहे.
आणि आपले हे सौद्यातले काही मसाले ते टाकलेत.
नवाच नाही तो कशाचा आहे?
अरे इकडे ये.
सौद्यातले मसाले वगैरे सगळे टाकलेत आता इथं. आणि भाऊ, कोणता मसाला आहे तो?
रस्सा मसाला. कांदा खाओ, कांदा
गरम मसाला. आता अजित भाई कांदा टाकू राहिला मस्त.
ए, थांबे थांब ना, हो दे.
हे बघा,
दिने भाऊ तयार लागलेले. मसाला वगैरे तयार करायचे आपल्याला.
कांदा वगैरे सगळं टाकून झालाय,
कांदा टाकलेला आहे, आता कोथिंबीर वगैरे. हे बघा, इकडे सगळं सगळं रेडी करून ठेवलंय.
कोथिंबीर वगैरे रेडी आहे अजित.
चिकन आपल्या पंख्या व्हायच्या ताब्यातच आहे.
बघा.
मीठ वगैरे सगळं नाही.
दगड आपण
मोठं झालं का सिम्पल
थांब जरा. भाऊ, अविनाश भाऊ आलाय तिथून, सारखं त्याचा ब्लॉग चालू आहेत, किती रील्स वगैरे काय बनवतोय. आणि चला तर आता बघूया इथं आपला चिकन शिजू राहिले ते सगळे. आपले दिनेश भाऊ चिकन बनवू राहिले तिथं. हे बघा,
भाऊ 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 भाऊ.
हे बघा, आपले आचारी दिनेश भाऊ आहेत. इथं मसाले, मिरची वगैरे सगळी टाकली आहे. सपोर्टला त्यांना आपले अजित भाई आणि आपले हे दिलीप भाऊ, हे सगळे त्यांना सपोर्टला आहे.
दोन टाकू ना. वरून टाका आता.
हे बघा मित्रांनो, मसाला वगैरे पूर्ण तयार झाला आहे आणि आपला दिनेश भाईनी भाजी वगैरे पूर्ण टाकून दिली. बघा भाजी कशी दिसते एकदम.
मिठाला पुढे.
तर बघा मित्रांनो, फायनली आपला पूर्ण स्वयंपाक उरकलेला, म्हणजे झालेला सारखाच आहे. तर पूर्ण रेडी झाला आहे. आपला महेश भाऊ घेऊन राहिला आहे तिथं चिकनचं पातेलं आणि पूर्ण देखो भाई, पूर्ण झालंय आणि सगळ्यांच्या आंघोळी सुद्धा झाल्यात. तर आता इथं हे बघा, इथं ही जागा निवडली जेवणासाठी, इथं बसूया असं. बघा, भात वगैरे सगळं आणून ठेवेल आहे इथं.
तर मित्रांनो, स्वयंपाक वाढायची तयारी चालली आहे आता पूर्ण. आपले दिलीप भाऊ इथं पत्रांवरती भात वाढू राहिलेत. तर मित्रांनो, फायनली इथं आता ब्लॉग संपतोय. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे उकाळ्या रायडर. तर बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.